नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी, 18 महिन्याचे DA एरियर्सबद्दल थोडीशी बातमी. या दिवशी खात्यात होईल क्रेडिट, जल्लोषाचं वातावरण. कोरोना काळात रोखलेल्या DA महागाई भत्ता एरियर्स संदर्भात सध्या बाजारात अनेक चर्चा रंगल्या आहेत. काही लोकांच्या मते सरकार आता कर्मचाऱ्यांना एरियर्स देणार नाही, कारण बजेटमध्ये वित्तमंत्री यांनी यावर बोलण्यास नकार दिला होता. कोरोना काळात रोखलेला महागाई भत्ता एरियर्स संदर्भात अनेक चर्चा सुरू आहेत. काही लोक सांगत आहेत की सरकार आता कर्मचाऱ्यांना एरियर्स देणार नाही, कारण बजेटमध्ये वित्तमंत्री यांनी यावर काही बोलण्यास नकार दिला होता. मात्र सूत्रांचा दावा आहे की 18 महिन्याच्या DA arrears देण्यासंबंधी सरकार पुन्हा गंभीरपणे विचार करत आहे. तसे देखील समजते की या महिन्याच्या अखेरीस योग्य कर्मचारी वर्गाच्या खात्यात DA arrears जमा केले जाईल. सरकारने नववर्षाचे गिफ्टसारखे लॉन्च करण्याचा विचार करत आहे. कोविड-19 महामारीच्या काळात संपूर्ण जग आर्थिक संकटातून जात असताना सरकारने कर्मचाऱ्यांचा DA रोखला होता. त्यामुळे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारक प्रभावित झाले होते. सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांवर आर्थिक ताण आला, कारण त्यांचा महत्त्वाचा भाग भत्ता रोखला गेला. त्यामुळे 2020च्या जानेवारी, जुलै आणि 2021च्या जानेवारी महिन्यात DA थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे 1 कोटीपेक्षा जास्त लोक प्रभावित झाले होते. आता देशाची आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे एरियर्सबाबत चर्चेचा बाजार तापला आहे. सूत्रांचा असा देखील दावा आहे की डिसेंबर महिन्यात 18 महिन्याचा DA आणि DR महागाईसहित जाहीर केला जाऊ शकतो, कारण कॅबिनेट बैठकीत या विषयावर सकारात्मक चर्चा झाली आहे आणि केंद्रीय मंत्र्यांनी या प्रस्तावाला सहमती दर्शवली आहे. दिवाळीच्या काळात कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात आली आहे. वाढलेला DA कर्मचाऱ्यांना मिळायला सुरुवात झाली आहे. काही कर्मचाऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वीच 3 महिन्याचा DA arrears जमा झाला होता. मात्र अजून लाखो कर्मचारी ज्यांच्या खात्यात DA arrears येत्या महिन्यात जमा होईल. रिपोर्टनुसार या विषयावर कॅबिनेट बैठकीत चर्चा केली होती, त्यानंतर याची अंमलबजावणी सुरू झाली आहे.